डॉक्टर, उन्हाळा खूप आहे, तापमान चाळीसच्या पर्यंत पोचलं आहे आणि मग आमचं बाळ छोटं आहे, तर आम्ही ए सी लावू का, पंखा लावू का? गेला महिना दीड महिना हा प्रश्न सगळ्यांना पडतो आहे आणि हाच प्रश्न पुढचा अजून एक महिना दीड महिना पडत राहणार. जसं आपल्याला बाळ गार पडेल याची काळजी असते, तसंच अत्यंत उन्हाळा जेव्हा असतो तेव्हा पण बाळाची काळजी असते, कारण त्या उन्हाळ्याबरोबर सुद्धा बाळाला त्याचं तापमान व्यवस्थित ठेवण्यासाठी त्रास होतो. जशी बाळं लवकर गार पडतात तशी गरमही होतात. त्यामुळे जेव्हा असा प्रचंड उन्हाळा आहे, जेव्हा बा बाहेरचं तापमान पस्तीस छत्तीसपेक्षा पुढं जात आहे, त्यावेळेला तुम्ही पंखा लावू शकता. दिवसा जेव्हा तापमान जास्त जास्त असतं तेव्हा बाळाला सुती कपडे घालून, सुती टोपी घालून ठेवू शकता. पंख्याच्या थेट खाली न ठेवता थोडंसं बाजूला ठेवायला हरकत नाही. जर तापमान खूप जास्त असेल तर घरामध्ये कूलर, ए सी असेल तर तोही लावायला हरकत नाही. ए सी असेल तर त्याचं तापमान साधारणतः सव्वीस ते अठ्ठावीस डिग्री सेंटीग्रेड ठेवावं. आणि जेव्हा आपण ए सी किंवा कूलर लावतो तेव्हा मात्र बाळाला व्यवस्थित नेहमी आपण ठेवतो तसं गुंडाळून ठेवावं. बाळाच्या अंगातलं पाणी कमी होऊन त्याला डिहायड्रेशन होणं, त्याची लघवीचं प्रमाण कमी होणं, शरीरातला क्षार वाढणं हे त्रास ह्या काळात संभवू शकतात. त्यामुळं जर बाळ फार चिडचिड करत असेल, लघवी कमी करत असेल, दूध कमी पित असेल तर ताबडतोब तुमच्या नवजात शिशुतज्ञांना किंवा बालरोग तज्ज्ञांना दाखवून त्यांचा सल्ला घ्यावा. धन्यवाद.